मित्रांनो, फायनलच्या फेऱ्याला आपल्याला एक चांगली गाडी पलताना बघायला भेटली. चित्रा होता आणि आझाद होता. एक चांगली गाडी पळाली आणि दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावलाय. मामा नमस्कार.
हा, नमस्कार.
तुमचा परिचय द्या ना.
मी गोपाल बाबा महाराज म्हात्रे, चिंचपाडा, कल्याण पूर्व.
मामा, कसं काय नियोजन झालेलं होतं आजच्या आपल्या गाडीचं?
आपल्या गाडीचं <clears throat> नियोजन असं झाला की <clears throat> नानूभाई, नानू मुकादम, गोपाल बाबा महाराज यांच्या आशीर्वादाने हा योगायोग जुळून आला आणि मग तो पेरा झाला.
मग गाडी कशी पळाली? कारण का जो स्पीड आपण बघितलं गटाला, चांगला तुफानी स्पीड लागलेला होता. त्याच्यानंतर सेमीला पण आणि फायनलला पण तिन्ही तिन्ही फेऱ्याला चांगली गाडी पळाली.
खूप गाडी आनंदाने पळाली आणि खूप आम्हाला त्याचा अभिमान आहे.
आणि आनंदाबद्दल काय सांगताय? कारण का तुमच्या संपूर्ण पोरांच्या चेहऱ्यावरती ना एक वेगळाच आनंद आज बघायला भेटला. कुठून कुठेतरी मुंबई बिंजोडला पण पळालेली आणि आज तीन फेऱ्याला पळून चांगला गुलाल झालाय.
कारण हा पहिलाच वेळ अशी आहे की तीन फेरं मुंबईमध्ये व्हायचं, नाहीतर मुंबईमध्ये असे तीन फेरे झालेलं नाही. कारण मागच्या वर्षी झालं होतं तर मला वाटतं ते थोडंसं इकडे तिकडे झालं होतं, पण नाही, ह्या वर्षी खूप एकदम चांगला हे झालं.
मैदानाबद्दल सांगा ना, कसं काय मैदान पार पडलं? तुम्हाला मैदानाबद्दल काय वाटलंय?
मैदानाविषयी एकच वाटलं की चांगलं मैदान आहे आणि इथले छोटे मोठे छकडे सर्व आले आणि सर्वही मनोरंजन केलं आणि कोणी पडले, कोणी जिंकले, ते असं होतच राहतो.
बरोबर आहे. या क्षेत्रामध्ये हारजीत होत आहे.
अर्जित.
तुम्हाला किती वर्षापासून हा बैलगाडाचा नाद आहे? कधीपासून तुम्ही नाद टिकवताय?
हे नान तर आम्हाला सुरूपासून आहे, म्हणजे माझ्या जवानीपासून आहे. पण काही कालास्तर मध्यंतर ते थोडासा खंडित झाला होता. पुन्हा आता आमचं मग ते एक सुगर बैल आला आणि तिथून मग ते आमचं एक सरपंच बैल आला, मग आता लक्ष बैल आला. आता आमचा जोरात एकदम बिंदोरचा कारभार चालू झालेला आहे.
दादा, कशा प्रकारे मामा तुम्ही शर्ती केलेल्या अगोदरच्या कालामध्ये?
ते गोंड्यावर चालायचं ना पूर्वी, काय असं पैसे बिशे नाही ठेवायचे. गाववाले जे काही वस्तू ठेवतील, बालद्या, शिवली वगैरे काय असेल त्याच्यावर मग ते बैल पाहूनशे गावाला ठेवणार, ते त्याच्यावर लेकरं टाकलणार लोक असं होतं.
आज तुमच्या मागे बघतो एवढी मोठी ढाल भेटली आणि आज तुम्हाला बुलेट पण भेटली ना?
होय.
कसं काय आनंद सांगाल? कारण का बघा बैलगाडा क्षेत्राला कुठेतरी म्हणजे थोडंफार मानधन बोला किंवा पैशाचं स्वरूप पण आलेलं आहे आणि आज गाडी पण भेटलेली तुम्हाला.
ते खूपच आनंद झाला. आजच्यासारखा आनंद म्हणजे हा पहिला वेळ आहे आणि पहिल्या वेळेला जो आम्हाला आनंद भेटलेला आहे तर खूप ते तुम्हाला म्हणजे काय कुठल्या शब्दात हे करावं ते समजत नाही.
चालेल, दादांशी 2 मिनिटं बोलतो. दादा नमस्कार.
हो, नमस्कार.
परिचय द्या ना दादा तुमचा.
माझं परिचय म्हणजे आमची गोपाळबाबा महाराज म्हात्रे, चिंचपाडा, कल्याण पूर्व या नावाने आपली गाडी पळते.
तुमचं नाव काय?
सागर गोपाळ म्हात्रे.
दादा, आज एक वेगळाच आनंद तुमच्या चेहऱ्यावरती. नक्कीच तीन फेऱ्याच्या मैदानामधले गुलाल भेटला. या गुलालाचं महत्व किती आहे तुम्हाला?
हो, महत्व म्हणजे आपण आता शब्दात व्यक्त नाही करू शकत आणि तुमच्या समोरच आहे त्याचं महत्व काय आहे तीन फेऱ्यांचं.
<laughs> नक्की दादा, कुठं ना कुठं तरी बघा पैशानी ही गोष्ट मिळत नाही आणि आज तुम्हाला तुमच्या नंदीने करून दाखवली.
नक्कीच भाऊ, हा सर्व पैशाचा खेळ नाही आहे. आज आपला आझाद आहे इस्माईल पटेल आणि समीर भैया, <clears throat> Ismail captain Sameer भैया पटेल संभाजीनगरचे यांचा आझाद आहे आणि चित्र्या परेश यांचं पटेल यांचं.
हम्म, हम्म.
तर ही आपण गाडी पळवली. आजचं नियोजन केलं होतं स्वर्गीय नानी मुकादम आणि गोपाळबाबा महाराज यांच्या नियोजनामध्ये ही गाडी आज पळवण्यात आली होती. जवळजवळ एक हप्त्या 15 दिवसाआधीच आमचा पूर्ण फेरा ठरला होता ही गाडी पळवायची म्हणून.
हम्म. दादा, कोणी नियोजन केलं हा?
हा नियोजन आपलं <clears throat> नानू मुकादम आणि गोपाळबाबा महाराज यांच्या याच्यामध्ये झालेलं आहे.
दादा, गटाला गाडी चांगली पळाली.
हो.
काय मनामध्ये होते का कुठेतरी गुलाल घेऊ असा?
भाऊ, मनामध्ये हा नियोजनच आम्ही याच्यासाठी केला होता की 100% आपण गुलालामध्ये आज राहू आणि त्या हिशोबाने आम्ही आजचा पैरा घडवून आणला होता.
हम्म. बरोबर. तर सेमीला पण भले भले मोठे नंदी आलेले होते आणि एक चांगली लढत बघायला भेटली. कुठेतरी सेमीला पण तुमच्या मनामध्ये असेल की महाराष्ट्रातले म्हणजे सगळे टॉपची सेमी आली होती तुम्हाला.
नक्कीच भाऊ, गट तर तुम्ही बघितला होता आपण, एकदम खुल्ला निघाला होता गट आणि सेमीबद्दल एक धाकधूक तर होतीच, कारण महाराष्ट्रातले एकदम टॉपची बैलं पळत होती, त्याच्यामध्ये बकासूर वगैरे होतेच.
हम्म.
तर त्याच्यामुळे कुठेतरी एक धाकधूक होती की आज आपल्या सेमीला एवढी मोठी गाडी लागली आहे.
हम्म.
आणि एक गोष्टीचा अभिमान पण होता की एवढी मोठी गाडी लागल्यामुळे कुठेतरी घासाघासी जरी झाली तरी आपलं नाव होणार आहे.
हम्म.
पण आज आझादनी आणि चित्र्यानी आज इथे आम्हाला उभं केलं, ती खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म. बरोबर दादा, आज तुम्हाला बघता एवढा मोठा मान मिळतोय, नक्कीच आपल्या नंदींची देखील करामत तेवढे. पण दादा, बकासूरचं सांगायचं झालं तर तो पण बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्याला देव म्हटलं जातं, तुमच्या मनामध्ये बकासूरबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हो, बकासूरला ह्या क्षेत्रातलं देव म्हटलं जातं आणि त्याच्याबद्दल आपण जेवढं म्हणू तेवढं कमीच आहे.
हम्म. बरोबर.
त्याच्या गाडीला एखाद्याने जरी थोडी जरी घासली तर त्याचं खूप नाव होतं आणि त्याच्यामुळे अनेक बैल उजेडात आलेली आहेत लहान सहान.
बरोबर आहे. दादा, याच्या पुढचं नियोजन कसं काय असणार आहे तुमचं?
याच्या पुढचं नियोजन आहे भाऊ आपलं चित्र्याचं आणि आझादचं पण आहे.
मुंबई बिंजोड.
हो, मुंबईमध्ये. त्याच्यानंतर आपल्या इथे लक्षा पण आहे, हिंदकेसरी लक्षा म्हणून आहे गोपाळबाबा महाराज म्हात्रे यांचं.
हम्म.
तर त्याच्यामध्ये मग तुम्हाला नियोजन लवकरच दिसून येईल.
दादा, आजचा जो गुलाल आहे कोणाला समर्पित कराल आणि पोरांच्या आनंदाबद्दल सांगा ना थोडंसं.
भाऊ, आजचं नियोजन जर म्हटलं तर आपण पूर्ण जयमल्हार ग्रुप आपल्या इकडचं, त्याच्यानंतर स्वर्गीय नानू मुकादम यांचं पिंपळाचे, त्याच्यानंतर आपले <clears throat> संभाजीनगरचे इस्माईल कॅप्टन समीर भैया पटेल यांचं ग्रुप, त्यानंतर चित्र्या ग्रुप यांना समर्पित आहे भाऊ.
पोरांच्या आनंदाबद्दल सांगा आणि कशा प्रकारे घरच्यांचा जल्लोष आहे. तुम्ही भले मैदानात आहात, तिथे बक्षीस घेताय, घरच्यांचं कशी काय परिस्थिती आहे? कारण का त्यांना जी उत्सुकता लागलेली आहे, कधी येते ट्रॉफी आपल्या घरी, कधी बैल आपण येतं, कधी ती आरती मानाची करतोय.
हो, घर नक्कीच भाऊ, आता तुम्ही आम्ही इथं आहोत पण आता फोनावर फोन सुरू झाल्यात की किती वेळ लागेल तुम्हाला अजून याला, कधी निघणार आहात तिथून. घरी एक जय्यत तयारी सुरू आहे आपली.
दादा जास्त वेळ नाही घेते, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या ज्या नंदीने कमाल केली अशीच करत राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. धन्यवाद.
नक्की धन्यवाद भाऊ तुमचं पण, तुमची आमची मुलाखत घेतल्याबद्दल आणि आमचे बैल कुठेतरी उजेडात तुमच्यामुळे येणार आहेत.
धन्यवाद. धन्यवाद दादा.